VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
कल्याण लोकसभा मतदारसंघात पदाधिकाऱ्यांची मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते नियुक्ती. कल्याण लोकसभा मतदारसंघात जवळपास 500 पदाधिकाऱ्यांची मनसे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी राजसाहेब काय करणार याची माहिती शर्मिला वहिनींना देखील नसते. आमची निवडणूक लढण्याची तयारी आहे, परंतु गद्दारांना माफी नाही, अशी प्रतिक्रिया मनसे उमेदवार राजू पाटील यांनी दिली आहे. VIS 24 ताससाठी कल्याण प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
एकत्र लढलेले आहेत. आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे, ते पण गट आलेले आहेत. मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर दिसेल विधानसभांना आणि हा त्यांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात. परंतु ह्या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर ह्या भविष्यात घडणार. पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार. अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल, त्यामुळे तो त्यांचा विषय आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.